अभिनेता vicky kaushal आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना यांचा chhava हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. नुकताच या सिनेमाचा ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीस आलाय. तर हा ट्रेलर प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतोय. chhatrapati sambhaji maharaj यांच्यावर आधारित या सिनेमाची प्रतीक्षा मागील अनेक काळापासून प्रेक्षक करतायत. तर या सिनेमात आपला मराठमोळा अभिनेता santosh juvekar सुद्धा झळकणार आहे. ट्रेलरमध्ये संतोषची झलक आपण पाहू शकतो. सिनेमात संतोष कोणती भूमिका साकारणार हे मात्र अद्यापही गुलदस्त्यातच आहे. दरम्यान सिनेमात vicky kaushal chhatrapati sambhaji महाराजांची भूमिका साकारतोय. तर सिनेमातील त्याचा लुक प्रेक्षकांना खूप आवडलाय. तर ट्रेलर पाहताच प्रेक्षकांनी विकीच्या अभिनयाचं सुद्धा खूप कौतुक केलंय. यासोबतच अभिनेत्री रश्मिका मंदाना सिनेमात महाराणी येसुबाई यांची भूमिका साकारते. तर सिनेमातील रश्मिकाचा लुक सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडलाय. तर या सिनेमात संतोष सोबतच आणखी अनेक मराठी कलाकार झळकणार असल्याची माहिती समोर आली आहे. chhava हा सिनेमा चौदा फेब्रुवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. तर या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्च वेळी अभिनेता विकी कौशलने पारंपरिक पद्धतीने अगदी मराठमोळी एंट्री केली होती. तर यावेळी विकी मराठीत बोलताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला.
छत्रपती शिवाजी महाराज की, chhatrapati sambhaji maharaj की जय. भवानी, हर हर महादेव.
chhava सिनेमाचा ट्रेलर तुम्हाला आवडला का? आणि या सिनेमात आणखी कोणते मराठी कलाकार असणार हे जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.